सोलापूरः रे नगरच्या मेळाव्यात यंदा आडम मास्तरांना विधानसभेत पाठविण्याचा निर्धार. अचिव्हर्स हॉल येथे झाला मेळावा. सोलापुरातील असंख्य बेघरांना हक्काचे घर देण्यासाठी आणि शहर झोपडपट्टीमुक्त करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारकडे सातत्याने पाठपुरावा करून सोलापुरातील 30,000 असंघटित कामगारांना पंतप्रधान आवास योजना शहर भाग अंतर्गत गृहनिर्माण प्रकल्प राबवून रे नगर च्या माध्यमातून सहकार तत्वावर परवडणाऱ्या दरात लाभार्थ्यांना घरे मिळवून देण्यात आली. रे नगरच्या मेळाव्यात यंदा आडम मास्तरांना विधानसभेत पाठवण्याचा निर्धार आज रविवारी याची अचिव्हर्स हॉल येथे करण्यात आला.